ए चला खेकडं धर लावल्या घे पिशी बघू घे पार्टी कर. ए सगळा घेतला का?
यातला आहे बघ.
कुणीक जायचा?
आता कोणी तरी एखादं वळालं.
ते चला लवकर. हे रे खेकडं धरणार, खेकड धरणार यार. अरे पाण्यात जायचंय, सॉक्स कशाला घाले तो? हा घेतलाय, चला.
नको घेऊ.
ए ते अरे आजी आणि ते कुणीक राहिलं?
चला तुम्ही पेट्रोल टाकून या आणि घेऊ तवर.
हा हा चल लवकर मग. ए चल रावले.
इकडे पुढे लांब जायचं. श्री सायकल चालवायची काय
अरे हे लय बा पुढे.
हा लिंब लिंबा नको मार राहते.
निसार
हम्म कर.
यार ब्रेक नाही.
आज जेवतो का डबा बांधून आणि तो?
तुम्ही इथे येशाल ना थोडं पटकन.
हा बरोबर आहे, पेट्रोल टाकून
आणि ते रिंगास काय चाललं?
इकडे
शॉर्टकट संपलाय.
इकडून.
ए गाडी आली.
ए अरे आहे का नाही खेकडा? हा
दिसत नाही एखादा? हं? ए, खेकडे गँग. हा, येतं ना? हं, हं. ए, ए, केळं खाऊन घे रे, मग खेकडा जरा. मग स्वच्छ पाणी आहे रे. चला, आज आम्ही दोरीन खेकडा धरणार आहोत. या दगडा बांधून. या माझं एका केळं दे. या दगडा दगडा आणले ना तुम्ही? हे दगडा.
तर हे असे
बायसेप जायचं का नाही जायचं?
मास दोरील बांधून खेकडा धरणार आहो आम्ही आज.
अमोल
कायचा चाललाय दोऱ्या बांधायचं काम, इकडं कायचा फिट फोटोशूटचं काम चाललंय. हे इकडं फायरमॅन,
लाल झालाय.
ए फायरमॅन खेकडा का होता रे तो?
लगीन का करतो? हा ना.
चला बांधा रे पटपट पटपट लवकर आपलं खेकडं. चला रे, ए लागली का रावल्या? आजन धरली बुवा.
सोडून पळाली ते आजाला बघून.
आजन पटबुडी मारून धरली का? त्यांना मोकळीक दिली का लगेच जाता घेऊन.
चप्पल कुठे गेले? ए सत्या, सत्या सँडल दे ना तुझी.
हम्म
गेला बुडीन धरा. धरली धरली. बारकालीचा काय? हे तिकडे एक धर लागता का?
आल बरंच मोठं आहे रे. हे असं रागात मळे पाहिजे. Catch it. बरंच मोठं आहे. हा हा मळ्या रगाट मळ्या.
रागाट माळे.
ह्याच मळे लागत.
दोन तीन माळे तुझ पड्या.
खेकडा मोकर काळा, मास आहे मोकर काळा. लागले का रावल्या? होय लागली रावल्याला. हे धरून चांगली सोड खाली.
धरला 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 धरला.
धरला धरला, घे आता घे सर. राहुल भाऊंची शिकार. राहुल हा चेहरा तो दिखा.
डिंबरी धरली.
हे पिशवी ठेव सागर, आणि पिशवी आहे ना सावलेलं ठेव ना, ते सगळे भरून जातील.
इकडे खालच्या साईडला आहे रे, पण ते काठी पाहिजे त्याला. बेचके आणले होते ना.
काठी काय? अरे बराबर येतात धरता, काल काठी लागत मोर वाला असं
हा ना, तेच पकडतो. ए, ते वकर दोन तीन
आजा हो तिथं एक मासा गुतलाय.
अरे वकर पिसाळलं की कसं आता वरच येतो नाही.
मळ्या हेर तिड आजा त्या हाताने उचलला तिडच.
आली का?
हा येऊ का?
हा ही बरी आहे जरा. हा उचल, उचला उचला उचला.
नाही तर तू त्यांना ते लय थोडं
हा या आता आपण.
हा आले ना.
धरी तर दुसऱ्या हाताने.
हम्म घे आता, फक्त याला टिकून नका द्या. धर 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 धर.
आज कॅच आज अहो फार त्यानं ह्याच्यात घातलं ते तोंडात आका घातलं तर कातड.
ए ही चांगली आहे. मग काय ह्या त्यांना फार गिळलंय.
शिंगते मास आहेत काय?
शिंगटे बाया.
मग इथे आता शिंगते मास मिस होते का?
घाले घाले कमान घाले.
मोकळं वास गेला का लगेच मग येते मोकळं.
असे उरपाटी पाठीकून घसणार तर होत.
नाही ना चिट्टी.
हा ठेव पिशवी भिजून आणि तो जरा तिकडून पलीकडूनच जाशील उतरून भिजवता. हे असं खेकडा मोडायची बरं जा मोडताच येताना खेकड कशी मोडता फार पिळू पिळू काढता.
वकील जरा रगाट खेकड लागला अरे. नेलाय काय मध्ये यार? धरला का?
अरे धर, अरे हे काय येडा काय खेकड. इकडे लागलाय का बारीकसा पिल्लू हिंडा.
हे रा. हा ये
आता आता एंट्री होऊ राहिली आजी दोघांची.
ये आजी दोघांची एंट्री.
बुडीन जाई आज.
जागाच बुडून जाय ना.
अरे मला काय कळल पण.
अरे ते डावळा दिसेल ना तुला.
थांबा शेठ.
उचल उचल उचल.
नाही नको,
जाऊ दे, लावू नका. तिकडे का ते कोपऱ्यात पार ते कोपरा आहे ना.
ते कोपऱ्यात आहे.
ए तिथेच तिथेच खाली
तू बुडून जाय ना, तर बुडून जाय ना.
बुड आता, बुड आता, बुड.
बुड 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 आता.
वज बुड.
हा सायलेंट मध्ये सोडलाय.
हा
वर ये वर ये वर ये.
अरे गेले रे.
हो भाई साहेब.
धरला काय? धरला. अरे आणला वा.
ए, गडी ग ग ग ग ग ग ग केकुड यारा रे.
आज मोडू नको मोडू नको आणि इकडं. हा थांब ते मी धरतो.
वर.
यारा बाबार टांगोळ्याचा हातान धरलाय रे.
हा, हे
आमचे आता
हा सोड तू.
शिंगडे धर, शिंगडे धर.
हे येडो त्या पगडीन.
शिंगडे डायरेक्ट होत तसा.
हा वर आलं तुला काय करायचं कर.
ग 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 ग.
पुटू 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 मुडी नको टाकू,
तिकडे सावलीला चल.
ए राहुल इकडे बघ.
काढ ना पुटू आहे.
ए इकडे बघ असं.
हम्म.
मग शूटिंग काढ फोटो मग.
मुतले काय खेकड?
हा मुतले.
हा?
फोटो काढ नाही ते
मग शूटिंग काढ फोटो मग.
मुतले काय खेकड?
हा मुतले.
फोटो काढ नाही ते नूतन ऑप्शन नाही ऑप्शन
थांब ना, मोडू नको ना, तसंच काढ ना.
मोडत नाही, थांब.
अरे त्याचा सोडून दे लगेच प- हे शिंगड
तू काय करतोय?
सोडून देणार रे.
तिकडे तिकडे चल ना सावलीला. हे तू डसलं ना मठण रडशील.
होतं सोडून बरं का, दे सोडून.
होते जाऊ देतात मग परत घाल तिथं.
त्यांचा
होते ते तिकलं ते उभी.
राहुल शेटनी मोठं खेकडं धरून चाललंय. हम्म. ओके. अरलेच खतरनाक दिसते.
पूर्ण पूर्ण काढ ना.
पूर्ण काढलं ना.
ए रावल्या, कसं झालंय?
एक नंबर.
बेस बेस.
बेस्ट मा बनवलाय शेवटी.
<laughs>
त्यामुळे चांगली झालाय.
शेवटी ना पर जाका ठेवलं हो.
हा?
शेवटी बनवलं ना जाका तुझा काम तोच केलं ना.
शेवटी बनवलं त्यांना.
हा ना,
त्याच्यामुळे शेवटी सांगत तुम्ही.
त्यामुळं शेवटी नाही अख्खा मा बनवलाय. आज तो डायलॉग राहिला.
अच्छा, तो डायलॉग.
मग पेंदा का राहिलो आज चुकलं.
अरे पहिला डायलॉग.
आणि शिंगडा का व्हायला ठेवलाय?
अरे बायकोचा डायलॉग. त्या फार नीती नीती ती ना काय बायकोच राहिला का?
बायकोचा डायलॉग राहिला ना. त्यांना मग फराक करी मारला ना.
जरा तिखट लागत काय उलासा
नाही, बेस झालाय.
तिकडून दुवारेला ध्यान ठेवा रे.
मग.